एक सव्वाशेच्या दरम्यान मूर्त्या आहेत आमच्या.
हम्म, हम्म.
मग तसं बघायला गेलं तर पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी काय सिंधुदुर्ग जिल्ह्या, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोडलं तर इथे आमच्या या भडकंब्या गावामध्ये या घोड्यावरच्या मूर्त्या एवढ्या कुठे तुम्हाला दिसणार नाहीत, सव्वाशे.
हम्म, हम्म.
<laughs>
मी तुमच्या कार्यशाळेमध्ये आलो आणि जास्त करून बघितलं तर जास्त घोड्यावरच्याच मूर्ती आहेत, तर हे का म्हणजे असं?
त्याच्या पाठीमागे एक असं पूर्वीच्या लोकांचं इकडे हे असायचं की मेन म्हणजे काय, आमचं हे भडकंबा गाव आहे. भडकंबा गावामध्ये इथून आम्हाला विशाळगड एकदम जवळ आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे संतोष जामसंडेकर यांच्या कार्यशाळेत. तिकडे आमचा ganpati असतो. तर तुम्हाला कॅप्शनवरून थंबनेलवरून पण समजलं असेल. तर त्या ठिकाणी मी चाललो आहे आणि आता आपला ganpati बघणार आहोत आणि गणपतीची तयारी कुठपर्यंत आले ते देखील पाहणार आहोत. तर चला तर मग पाहूया. मित्रांनो, आता आम्ही त्यांच्या कार्यशाळेत पोचलो आहे आणि आता आतमध्ये एंट्री करतोय.
मित्रांनो, मी आता संतोष जामसंडेकर यांच्या कार्यशाळेमध्ये आलो आहे आणि ते संगमेश्वर तालुक्यातील आपल्या मूर्तिकार संघटनेचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर आता मी थोडक्यात इंटरव्ह्यू होणार आहे माझा. तर मित्रांनो, आता मी आहे संतोष जामसंडेकर यांच्या कार्यशाळेमध्ये आणि तर साधारण किती वर्षे जुनी ही तुमची कार्यशाळा आहे?
तसं बघायला गेलं तर आमच्या वाडवडील म्हणजे आजोबा पणजोबांपासून जशा सत्तर ऐंशी वर्ष तरी झाली असतील कारखान्याला.
हम्म,
पण त्या त्यावेळी कसं आहे, छोट्या छोट्या अगदी मूर्त्या होत्या, एक पाच इंच सहा इंच अशा.
हम्म,
त्यावेळी काय एवढी साधनं पण नव्हती तशी काम करायला, त्यामुळे छोट्या.
हम्म, हम्म,
आणि माती पण पूर्वी डोंगरातली माती वापरायची.
हां.
आणि नंतर नंतर मग कसं कालांतराने सर्वच ह्याच्या बदल होत चालले.
हम्म,
त्याच्यानंतर मग आमच्या वडिलांनी चालवलं आजोबांनंतर.
हम्म, हम्म,
आजोबाही शिक्षक होते, वडीलही शिक्षक होते, दोघांनीही आपली शिक्षकी पेशा सांभाळून कारखाना चालवला.
हम्म, हम्म,
तेही चांगले उत्तम कलाकार होते.
हम्म, ओके.
मग त्यांचं सगळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मलाही म्हणजे खूप त्यांची साथ मिळाली. परत त्यांनी जसं जसं काम करत होते ते बघत बघत मलाही त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली.
हम्म, ओके.
आणि त्यानंतर एक म्हणजे गणपतीवर मोठी श्रद्धाच म्हणावी लागेल तशी.
हम्म, हम्म,
आणि त्याप्रमाणं मलाही त्याच्यामध्ये आवड होऊन मी त्यात नाविन्य कलेमध्ये केलं, भरपूर बदल केले असे.
हम्म,
पूर्वी अगदी साधे कलर असायचे, त्याच्यामुळं इकडं आता नवीन नवीन कसं आता क्रेज चालले, त्याच्यामुळं वेगवेगळे प्रकार कलरमध्ये श शेड त्याच्या मॅचिंग वगैरे असं.
ओके. हम्म,
त्यामुळं खूप मूर्ती कामामध्ये खूप बदल केल्यामुळं सर संपूर्ण संगमेश्वर रत्न संगमेश्वर तालुका रत्नागिरी जिल्ह्यातून खूप मागणी आहे.
हम्म, ओके.
मध्यंतरी तर मुंबईला पण पाठवले ते मूर्ती, तिथेही म्हणजे लोकांनी खूप हे केलं की गावच्या मूर्त्या एवढ्या चांगल्या असतात.
हम्म, हम्म,
<laughs> तर पहिल्या लहानपणापासून आवड असल्यामुळं त्याच्या त्याच्यामध्ये मी चांगली प्रगती केली.
हम्म, हम्म.
आणि तुमच्या कार्यशाळेतील गणपतीला कुठून कुठून मागणी आहे म्हणजे?
पूर्ण असे पूर्ण रत्नागिरी जिल्हा, संगमेश्वर तालुका, अगदी तसं बाहेर याच्यात म म्हणालात तर आता यंदा तर नाशिकला एक मूर्ती गेली, घोड्यावरील मूर्ती.
हं, हं. ओके.
त्याच्यानंतर चेन्नई, मद्रास या ठिकाणी पण मूर्त्या गेलेल्या आहेत.
हं, हं. आणि तुमच्या कार्यशाळेचे वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे येथील घोड्यावरील अश्वारूढ मूर्ती हे खास आमच्या येथील वैशिष्ट्य आहे.
हं, हं. हं, हं. घोड्यावरच्या गणपतीचा साचा वेगळा असतो?
साचा असा वेगळा नसतो, पण पूर्वी आम्ही हातीच बनवायचो, पण आता त्या जवळजवळ घोड्यावरील एक सव्वाशेच्या दरम्यान मूर्त्या आहेत आमच्या.
हं, हं.
मग तसं बघायला गेलं तर पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी काय सिंधुदुर्ग जिल्ह्या, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोडलं तर इथे आमच्या या भडकंब्या गावामध्ये या घोड्यावरच्या मूर्त्या एवढ्या कुठे तुम्हाला दिसणार नाहीत, सव्वाशे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
<laughs>
हं, हं. मी तुमच्या कार्यशाळेमध्ये आलो आणि जास्त करून बघितलं तर जास्त घोड्यावरच्याच मूर्ती आहेत, तर हे का म्हणजे असं?
त्याच्या पाठीमागे एक असं पूर्वीच्या लोकांचं इकडे हे असायचं की मेन म्हणजे काय, आमचं हे भडकंबा गाव आहे.
हं, हं.
भडकंबा गावामध्ये इथून आम्हाला विशाळगड एकदम जवळ आहे.
हां, हां.
तर पूर्वी शिवाजी महाराज इथून घोड्यावरून जायचे.
हां.
ते एक लोकांच्या एक आणि महाराजांबद्दल आपुलकी, प्रेम, त्यांचं एक नेतृत्व पूर्ण आपल्या लोकांना मान्य होतं.
हं. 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 हं, हं.
त्याच्यामुळं ते इथून आमच्या गावातून जायचे शिवाजी महाराज.
हं, हं.
ते घोड्यावरील म त्यांचं एक ते रूप बघून काही लोकांच्या मनात असं त्यावेळी हे झालं की आपले घोड्यावरील मूर्ती आणावी.
हं. हं, हं.
तर पूर्वी कसं असायचं, आणि कोण आजारी पडलं किंवा आपल्या घरातल्या मुलाला बाहेर जाऊन नोकरी करण्यासाठी किंवा चांगली नोकरी लागू दे, चांगल्या हुद्द्यावर काम करू दे, तर पूर्वी ते असे नवस बोलायचे.
हं. हां. हं. हां, हां.
त्या ह्या घोड्यावरच्या मूर्तीमागे ते एक मोठं कारण आहे की माझा मुलगा चांगली नोकरी लागू दे किंवा घरात कोण आजारी असेल तर त्याला बरं वाटू दे, तर असं ते नवस बोलायचे.
हं, हं.
नवस बोलल्यानंतर मी तुला घोड्यावरून आणीन, अशी एक ती पूर्वीची परंपरा होती आणि श्रद्धा होती लोकांची.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या जे तेव्हापासून जे जे मूर्त्यामध्ये अशी वाढ होत गेली नवस बोलून, ते आता जवळजवळ एवढ्या मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये.
हं. ओके. तर अ, या क्षेत्रातला अ, अविस्मरणीय अनुभव तुमचा?
अनुभव म्हणजे एक श्रद्धा त्याच्या पाठीमागची सांगतो. म्हणजे एक दोन तीन वेळा असे आघात झाले होते, अपघात, पण पूर्ण गणपतीनंच मला त्यातून बाहेर काढलं.
हं, हं. हं, हं.
आणि अशा ऐन गणपतीच्या सीझनलाच हे झालं, त्याच्यामुळं त्या गणपतीनंच मला तेवढी ती शक्ती दिली, उभं केलं आणि हे एवढं सगळं त्याच्या आशीर्वादानेच आहे.
हां हां हो हो. काम पूर्ण झाले आणि मोठ्या मूर्त्या किती किती साईजच्या आहेत, म्हणजे किती फूट?
नाही, ते आमच्याकडे जास्त चार साडेचार फुटापर्यंत.
चार साडे.
हो, कारण सार्वजनिक मूर्ती चार साडेचार फुटापर्यंत असतात.
आणि किती मूर्ती असतात टोटल?
टोटल आता पाचशे मूर्ती आहेत.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
लाईक करा, शेअर्स करा, विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा.
जय भंडारी.
भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये.